रुपाली हेगडे ठरल्या मानाच्या होम मिनिस्टरच्या मानकरी. बोरगाव इथं शरद जंगटे फाउंडेशन आयोजन. बोरगाव, तालुका निपाणी येथील युवा नेते शरद जंगटे यांनी स्थापन केलेल्या शरद जंगटे फाउंडेशन संचलित ज्ञानज्योती गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. महिला वर्गाने उत्स्फूर्त सहभाग देत कार्यक्रमाला रंगत आणले. या स्पर्धेत रुपाली हेगळे यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर प्रथम क्रमांक पटकावून होम मिनिस्टर होण्याचा मान मिळवला, तर अश्विनी डकरे यांनी दुसरा, स्वप्ना चौगुले यांनी तिसरा, सीमा महाजन यांनी चौथा आणि रोशनी माने यांनी पाचवा क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना आकर्षक बक्षिसं व मानाची पैठणी देऊन सन्मानित करण्यात आलं. होम मिनिस्टर कार्यक्रम हा महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू व चेहऱ्यावर हास्य फुलवत हा क्षण अविस्मरणीय ठरला. युवा नेते शरद जंगटे यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम अतिशय नेटकं नियोजन करून यशस्वीरित्या पार पडला. या प्रसंगी बसव ज्योती युथ फाउंडेशनचे अध्यक्ष व मॅग्नम टप काच कारखान्याचे सर्वेसर्वा युवा नेते बसव प्रसाद जोले, बिरेश्वर क्रेडिट सोसायटी एकसंबाचे विद्यमान अध्यक्ष व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब जोल्ले, निपाणीच्या नगराध्यक्ष सोनलताई कोठडिया, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, अर्चना विभुते, हुपरीचे चांदी उद्योजक दिलीप खोत, भारती रमेश सातपुते, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, युनुस मुल्ला, हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, नगरसेवक व होम मिनिस्टर कार्यक्रमाचे केंद्रबिंदू शरद जंगटे, विद्याराणी जंगटे यांच्यासह होम मिनिस्टरचे नियोजन कमिटी, स्पर्धक, महिला वर्ग व कार्यकर्ते, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित कांबळे यांनी केलं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.